Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. Report police head constable नऊशे चौतीस D G Navale, M I D C police Thane, Solapur. विषय: बेपत्ता इसमाचा शोध होण्याकामी. उपर्युक्त विषय व संदर्भान्वये सविनय सादर करतो की एम I D C police Thane बेपत्ता रजिस्टर नंबर एकशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीसमधील बेपत्ता पुरुष नामे मुजम्मिल मोहम्मद जाफर पिरजादे, वय वर्ष सत्तावीस वर्षे, राहणार तीनशे अठ्ठ्याऐंशी, भीमाशंकर नगर, नई जिंदगी, सोलापूर हा दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी कोणाला काही एक न सांगता राहत्या घरातून निघून गेल्याने बेपत्ता झाल्याबद्दल सज्जाद मोहम्मद इसाक पिरजादे, राहणार सदर यांनी दिलेल्या अर्जानुसार एम I D C police ठाण्यात बेपत्ता रजिस्टर नंबर एकशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये बेपत्ता दाखल झाला आहे. तरी यातील बेपत्ता इसमाचा शोध होण्याकामी तपास यादी सोशल मीडियावरती प्रसारित होण्याकरिता विनंती माहितीसह पुढील तपास पोलीस वरिष्ठ पोलीस नियुक्त एम I D C police ठाण्याचे पोलीस अधिकारी डी जी नवले सर करीत आहेत.